Koregaon नगरीतील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ देवकर, प्रसिद्ध रिक्षा व्यावसायिक सामाजिक कार्यकर्ते माणिकराव भिलारे व प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक रवि देवाडीगा यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. शिवाजीनगर विभागातील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक रवि देवाडीगा व प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ देवकर यांचा वाढदिवस शिवाजीनगर परिसरातील कोर्टासमोरील हॉटेलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी Koregaon नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, माजी विरोधी पक्षनेते नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, युवा नेते अजय भास्करराव बर्गे, ॲडव्होकेट विशाल शिलतोडे, रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य राजेश दायमा, ॲडव्होकेट विश्वनाथ गुंजाळ, ॲडव्होकेट अनिल फाळके, योगेश गोडके, योगेश शिंदे, अशोक बर्गे, गणेश बर्गे, बनसोडे सर, गोळेवाडीचे माजी सरपंच शंकरराव घोळे, सचिन कणसे, आबा कोकरे, संजय पाचांगणे, किरण बर्गे, बापू जाधव, पैलवान रुपेश गोळे, प्रदीप देशमुख, आप्पा शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. त्याचबरोबर हॉटेल दरबार येथे प्रसिद्ध रिक्षा व्यावसायिक व शहर शिवसेनेचे उपाध्यक्ष माणिक उर्फ पोपटराव भिलारे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यात, धार्मिक कार्य असो, क्रीडा क्षेत्रातील कार्य, सांस्कृतिक कार्यक्रमात हिरिरीने भाग घेणाऱ्या रामभाऊ देवकर व शिवाजीनगर परिसरात गेल्या पंधरा वर्षांपासून लोकांची उत्तम स्वादिष्ट पदार्थांद्वारे सेवा करणारे हॉटेल व्यावसायिक रवि देवाडीगा व रिक्षा व्यवसाय हा रोजगाराचे साधन न समजता सामाजिक भान, सामाजिक जाणीव ठेवत समाजसेवा करणारे व मनाने हृदयाने निर्मळ शुद्ध अंतःकरण ठेवणारे सामाजिक कार्यकर्ते माणिकराव भिलारे यांना राजाभाऊ बर्गे व महेश बर्गे यांनी महालक्ष्मीची प्रतिमा देऊन सन्मान केला. जुन्या काळात एखाद्याचा वाढदिवस म्हटलं की कुटुंबातील सर्व मंडळी, गल्लीतील सर्व मंडळी व गावातील प्रमुख मंडळी प्रत्यक्ष भेटून त्या व्यक्तीस हातात हात देऊन गळा भेट घेऊन शुभेच्छा देत असत व भेटवस्तूंची देवाणघेवाण करत असत. परंतु ह्या धावपळीच्या व तांत्रिक युगात लोक एखाद्याचा वाढदिवस म्हटले की फक्त व्हॉट्सॲप स्टेटस, व्हॉट्सॲप व फेसबुकद्वारे शुभेच्छा देऊन मोकळे होतात. एकमेकांना प्रत्यक्षात भेटल्यास एक वेगळाच आनंद व चैतन्य निर्माण होते.
एकत्र येऊन प्रत्यक्ष भेटून त्यांचा वाढदिवस साजरा करावा.
त्यामुळे काळाची गरज आहे की सर्वांनी एखाद्याचा वाढदिवस म्हटले की आपापसातील प्रेम स्नेह तर वाढतेच, पण माणुसकी जिवंत राहील असा विश्वास यावेळी राजाभाऊ बर्गे यांनी व्यक्त केला.
त्यामुळे आप.
माणिकराव भिलारे, रवि देवाडीगा व रामभाऊ देवकर यांच्या कार्याचे महेश साहेबराव बर्गे यांनी विशेष कौतुक केले व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday Ravi आणि देवकरांना. Happy birthday to you.